नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेवन राऊंड्स इन्फोटेनमेंटमध्ये स्वागत करतो. मराठा समाजातील वधूवरांसाठी एक विनामूल्य वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा वधूवर मेळावा कोणत्या तारखेला आहे, किती वाजता आहे, येताना काय घेऊन यायचं आहे आणि या मेळाव्याचे ठिकाण काय आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. वळूया आजच्या विषयाकडे, विनामूल्य मराठा वधूवर मेळावा. हा वधूवर मेळावा आहे येत्या पंचवीस तारखेला, म्हणजेच पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी. मेळाव्याची वेळ आहे सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत. आठ वाजता जरी मेळावा सुरू होणार असला तरी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही आठच्या एक पंधरा वीस मिनिटं अलीकडे पोहोचा, म्हणजे ह्यामुळे तुमची आणि आयोजकांची गैरसोय होणार नाही. हा वधूवर मेळावा रविवारच्या दिवशी आयोजित केलेला असल्यामुळे वधूवरांनो ह्या वधूवर मेळाव्याला जरूर हजेरी नोंदवा. मला कंटाळा आलाय, मला बोर झालाय, मला मित्रांबरोबर फिरायला जायचंय अशी कारणं काढू नका. तुमच्यासाठी हा वधूवर मेळावा विनामूल्य स्वरूपाचा आयोजित करण्यात आला आहे मराठा समाजाच्या हितासाठी. प्रथम वर, प्रथम वधू, विधवा, विधूर, घटस्फोटित असे सगळेच वधूवर ह्या मेळाव्यात सहभागी होऊ शकतात. येताना तुमचा बायोडेटा, ते पण दोन कॉपीज, तुमचे फोटोज ते पण लेटेस्ट आणि एक I D proof घेऊन यायला विसरू नका. एक नोटपॅड आणि पेन देखील येताना घेऊन या, म्हणजे तुम्हाला जर एखादं स्थळ आवडलं तर त्याची माहिती तुम्ही नोट डाऊन करू शकाल. या मेळाव्याचे ठिकाण आहे श्रीनाथ मंगल कार्यालय, नळदुर्ग रोड, तुळजापूर. अधिक माहितीसाठी तुम्ही nine four two two three five four five three eight किंवा nine three zero seven zero five five three six two या क्रमांकांवर संपर्क साधू शकता. चला तर मग तुम्ही जर लग्नाच्या वयाचे असाल तर आजच हा वधूवर मेळावा अटेंड करण्यासाठी प्लॅन करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि आपण सगळेच मिळून मराठा समाजातील वधूवरांचं लग्न लवकर ठरण्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू